नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण डाळ तडका आणि जीरा राईस करत आहोत. त्यासाठी बासमतीचा तांदूळ मी घेतलेला आहे मोठा. तो स्वच्छ डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतले 4-5 पाण्याने. तर आता हे आपण डाळीमध्ये आपल्याला काहीसुद्धा टाकायचं नाही आहे. थोडं पाणी ओतून कुकरला लावून घेऊ. 4-5 शिट्ट्या करून घेऊ. आपला भात झालेला आहे, कुकर झालेला आहे. तर आता जीरा राईस पहिल्यांदा करतो. तेल टाकलं होतं त्याच्यात एक मोठा चमचा जिरं टाकते. जिरे चांगले तडतडले की आपण कढीपत्ता पण टाकून देऊ. आता आपण जो भात घेतला होता शिजवून तो टाकून देऊ. व्यवस्थित परतून घेऊ. कोण कोण डायरेक्ट करतं कुकरला डायरेक्ट फोडणी देऊन जीरा राईस करतात, पण मी तांदूळ शिजवून करते. मीठ टाकतोय चवीनुसार, कोथिंबीर टाकतोय बारीक चिरून घेतलेली. आता व्यवस्थित परतून घेऊ. हे बघा, झालेला आहे आपला जिरा भात. आता डाळ बघू आपण, डाळ तडक्याची तयारी करू. आपली डाळ पण शिजून झालेली आहे, साईडला काढते. मस्त शिजलेले आहे. त्याचं साहित्य लाल ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण, टोमॅटो आणि कांदा. एक मोठा टोमॅटो आणि 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत बारीक चिरून. फोडणीसाठी कढीपत्ता आणि लाल सुक्या मिरच्या. तर आपण आधी मिक्सरच्या जारमध्ये ह्या ओल्या मिरच्या आणि लसूण वाटण करून घेऊ. त्याच्यामध्ये मीठ वगैरे काही टाकायचं नाहीये, पाणी वगैरे काही सुद्धा टाकायचं नाहीये. हे बघा झालेलं आहे. आता आपण एक कढईमध्ये आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती टाकून घेऊ आणि त्याच्यात पाणी ओतू अंदाजेनुसार, का की मला 3 माणसांसाठी बनवायचं आहे, त्यानुसार मी पाणी ओतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जो ठेचा करून घेतलेला होता लाल मिरचीचा, मिरची आणि लसूणचा, तो टाकून घेऊ.
त्याच्यामध्ये हळद टाकू आपण, अर्धा चमचा हळद. शिजताना आपण मीठ टाकलेलं नाहीये त्यामुळं मीठ टाकते. आणि एक चांगली उकळी येऊन देऊ ह्याला. तोपर्यंत आपण तडका, आपला डाळ शिजतोय तोपर्यंत आपली तडक्याची तयारी करू. कढई ठेवली होती, त्याच्यामध्ये तूप टाकते मी. 2 मोठे चमचे तूप घेते. त्याच्यात तूप चांगलं गरम झालं आपलं, त्याच्यामध्ये मोहरी 1 मोठा चमचा आणि जिरे. मोहरी चांगले तडतडले की जिरे टाकू. कढीपत्ता टाकते आणि लाल सुक्या मिरच्या आणि कांदा आणि टोमॅटो आपण जो बारीक चॉप करून घेतलेला आहे तो सुद्धा टाकून देऊ. व्यवस्थित परतून घेऊ आता आपण हे सर्व. त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकते मी 1 चमचा. आता एक मोठा चमचा लाल मिर्च पावडर टाकून देऊ. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित परतून घेऊ. आपल्या डाळीला पण छानशी उकळी आलेली आहे आणि आपला तडका पण तयार आहे. आता हिंग टाकायचं राहिलेलं आहे आपलं. सगळ्यात शेवटी हिंग टाकणार आहे मी. हे बघा, अर्धा चमचा टाकते. तयार आहे आपला तडका. आता हा तडका पण डाळीमध्ये ओतून घेऊ. व्यवस्थित हलवून घेऊ याला.
छानसं शिजलेला पण आहे आपला. त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकून देते, बारीक चिरून ठेवलेली. एक 2 मिनटं शिजून देऊ. प्लेटमध्ये काढते मी आता, तयार करते प्लेट. हे बघा, तयार झाली आपली जीरा राईस आणि डाळ तडक्याची. नक्की ट्राय करा असा जीरा राईस आणि मसुरीच्या डाळीचा डाळ तडका. आणि माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नक्की ट्राय करा ही डिश. बाय सगळ्यांना.